आपल्याला कामांना देखील नाही म्हणता आलं पाहिजे. आपल्या समाजात भीती बसलेली आहे की जर मी एवढे एवढे पैसे कमवले नाही तर मी गरीब होईल आणि गरिबी ही कोणती तरी वाईट गोष्ट आहे. न्यूनगंड प्रत्येकाचाच असतो. मला देखील प्रश्न पडलेलाच होता की मी बोलू शकेल की नाही. योग्य ते ज्ञान मिळून, योग्य ते धाडस दाखवून, आळसाला बाजूला करून आपण जर का योग्य ते कार्य करून जर पुढे पडलं नाही तर ते आपल्यात अवगुण वाढवू लागतं. कृत्रिम गरिबी, सेनेका वेळोवेळी म्हणतात की तुम्ही स्वतःला नशिबाच्या त्या कमीत कमी सुविधेत तुमचं जगणं ठेवा की तुम्हाला कळेल की ज्या गोष्टींसाठी, ज्या लोकांमध्ये वावरण्यासाठी, ज्या प्रतिष्ठेसाठी आपण हे सगळी गुलामगिरी करतो ती किती क्षुल्लक आहे आणि त्याच्याशिवाय जगणं कसं आहे हे या गरिबीच्या सवयीमुळे आपल्याला कळते. आपल्या गरजा जेव्हा आपण कमीत कमी करतो मग तेव्हा आपल्याला एक वेगळं स्वातंत्र्य मिळते, जिथे आपण स्वतःला विचार करू लागू की माझ्या आयुष्यात मला काय करायचं आहे. आता तर मी without money I can survive हे जेव्हा कळतं व्यक्तीला तेव्हा. नमस्कार मित्र, स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. स्टोईक विचारमधील ज्या काही इतर व्हिडिओजला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलाय त्यानंतर हे स्टोईक मंथन podcast काढायचा विचार माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून होता, तर आज आम्ही त्याची सुरुवात करतोय. तर इथे आम्ही वेगवेगळ्या विषयांविषयी चर्चा करणार आहोत. त्याच विषयातला एक विषय जो आम्ही निवडला आहे तो म्हणजे तक्रार. दैनंदिन आयुष्यात आपल्याला ही तक्रार गोष्ट जी आहे ही आपल्या आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी दिसते. कधी आपण स्वतःच करतो तर कधी आपल्या आजूबाजूचे व्यक्ती करताना आपल्याला दिसत असतात. तर अशाच प्रकारचे विषय आम्ही घेऊन येणार आहोत. आणि आज माझी वाईफ माझ्यासोबत आहे, श्वेता. यानंतर आणखी बरीच काही व्यक्ती येऊ शकतील का याचा आम्ही प्रयत्न करू. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला कसा वाटला आणि तुमचे जर काही सजेशन्स असतील, तुमचे काही वैयक्तिक विचार असतील ते नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मला ते वाचायला नक्की आवडतील. तर सुरू करूया आजच्या विषयाला. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तक्रार करणे, तर आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात पाहतो की आपल्या आजूबाजूला बरीचशी लोकं असतात आपल्या ओळखीचे, किंवा आपण रस्त्याने जरी जात असलो तरी आपल्या आजूबाजूला आपल्या समाजात बऱ्याच प्रकारची अशी लोकं आपल्याला दिसतात, या ना त्या गोष्टींविषयी तक्रार करत असतात. आणि या तक्रार करण्याच्या ही जी सवय आहे आपली, ती कुठे ना कुठे आपल्याला प्रगतीपासून मागे खेचत असते.
आणि हो, मला अजून एक त्याच्यात ॲड करायचं आहे. मी आता ॲज अ प्रोफेशनल ब्युटिशियन आहे, तर माझ्या क्लायंट्सला मी जेव्हा हँडल करत असते तर तेव्हा जे मला काही सजेशन विचारतात आणि जेव्हा मी त्यांना काही सजेशन देत असते तेव्हा त्यांच्याकडे प्रत्येक एक्सक्युजेस तयार असतात. म्हणजे मी जर काही एखादं उत्तर सांगते तर त्याच्यावर परत त्यांचं एक्सक्यूज असतं. म्हणजे प्रत्येक वेळी मी जर काही सांगत असेल तर त्याच्यावर त्यांचं एक्सक्यूज तयार असतं.
प्रत्येक उत्तराला एक प्रश्न तयारच असतो.
उत्तराला एक एक्सक्यूज. हां.
तर अशा प्रकारचे लोक तर आपल्या आजूबाजूला असतातच, पण आता यांच्यासोबत जर का आपल्याला हँडल करायचं असेल तर आपल्याला ही गोष्ट समजून घ्यायला हवी की ॲक्च्युली त्यांना कंटाळा आलेला असतो, ज्या एका एका प्रकारचा कंटाळा आलेला असतो त्यांना. एक काही गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या नसतात, त्या काही गोष्टीविषयी ॲक्सेप्ट करण्याचं त्यांना कंटाळा आलेला असतं. आता हा कंटाळा म्हणजे कसं, तर मला माहिती आहे की मला जर का वेट लॉस करायचा असेल तर मला व्यायाम करावं लागेलच, पण व्यायाम मला करायचा नाही आहे किंवा गोड पदार्थ खाणे मला बंद करायचे आहेत.
हम्म.
तर अशा वेळी मी तर तुझ्याकडे तक्रार करणार की नाही, मला माझं वजनच कमी होत नाहीये, मला हे करायचं आहे रे, मला वजन कमी करायचं आहे. आणि जेव्हा तू मला सजेशन देशील की तू साखर बंद कर किंवा तू व्यायाम चालू कर, तेव्हा नाही माझ्याकडे व्यायामाला वेळच भेटत नाही किंवा व्यायामाला वेळ भेटला तरी मी थकलेला असतो किंवा मला गोड सोडता येत नाही कारण मला स्ट्रेस आलेला असतो वगैरे वगैरे. अशा प्रकारच्या माझ्याकडे प्रत्येक उत्तराविषयी एक प्रश्न माझा तयारच असतो.
हम्म.
तर कुठे ना कुठे हा जो आळस आहे, ही जी तक्रार करण्याची सवय आहे, ही आपल्याला आपल्या प्रगतीच्या मार्गात अडथळा निर्माण होत असते.
हम्म.
आता माझा एक जवळचा एक मित्र आहे, तो खूप चिडचिडा प्रकारचा स्वभाव आहे आणि त्याचेही हाल अशा प्रकारेच तो कुठेतरी एका कॉम्प्लिकेटेड अवस्थेत गुंतलेला आहे.
हम्म.
त्याला माहिती आहे क्लिअरली की त्याच्या आयुष्यात तो कुठे चुकत आहे, त्याचं जे आयुष्य ज्या ठिकाणी त्याचं थांबलंय त्याचं आयुष्य, त्याला माहिती आहे की या गोष्टीतून बाहेर पडण्याचा मार्ग काय आहे, हे एक्झॅक्टली त्याला माहिती आहे.
हम्म.
पण त्यासाठीची जे योग्य स्टेप्स असतात ते घ्यायची त्याच्याकडे तयारी नाही.
हम्म. तयारी.
बरं, असं म्हणत असताना आपण लोकांना सांगतो, पण आधी स्वतःकडे पण पाहणं गरजेचं आहे. मी देखील तशा त्यातलाच आहे. मी देखील, मला पण आता हे podcast च करायचं होतं, खूप दिवसापासून मला प्लॅनिंग होती माझ्या की हे करायचं होतं, पण कुठे ना कुठे ते राहून जात होतं. आणि त्या मागचं जरी दुसरी इतर जरी कारणं काहीही असली तरी सर्वात मोठं कारण हे माझं आळस होतं किंवा माझ्यातला न्यूनगंड होता.
हम्म.
आणि न्यूनगंड प्रत्येकाचाच असतो. मला देखील प्रश्न पडलेलाच होता की मी बोलू शकेल की नाही, हे ह्याविषयी माझ्यामध्ये खूप मोठा न्यूनगंड होता की मला शुद्ध मराठी बोलायला जमत नाही किंवा मला एखादी स्क्रिप्ट किंवा एखाद्या विषयाविषयी आधीच पॉइंट्स तयार असल्याशिवाय बोलायला जमत नाही, तर मी असं कसं बोलेल, याविषयी माझ्या मनात खूप प्रचंड न्यूनगंड होता. आणि त्या न्यूनगंडाविषयी आपल्या मनात ज्या काही इन्सिक्युरिटीज असतात त्यावर बाहेर पडण्यासाठी आपल्याला धाडस करावंच लागतं आणि धाडस करण्यासाठी आपल्याला आपल्यातला आळस हा बाजूला काढा आपल्याला करावंच लागतो. त्या बाबतीत तुझं खूप म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे की तू प्रत्येक गोष्टीविषयी जेव्हा कधी म्हणजे आपल्या या stoic vichar चॅनलवर देखील ही जी सगळी तयारी करायची असते, हे जे लाइटिंग असतं, हे जे कॅमेरा लावून रेकॉर्डिंग चालू करायचं असतं, त्या बाबतीत तुझं खूप कौतुक करावं असं वाटतं आज सगळ्यांसमोर की हे जे काही चॅनल आहे ते माझ्या वाईफच्या मदतीशिवाय हे काहीच शक्य झालं नसतं. तर आताही हे podcast करण्यासाठी मी अचानक म्हणलं की बाबा मला आता आज तरी मला हे podcast सुरू करायचंच आहे. आणि जेव्हा मी हे म्हटलं तेव्हा एवढ्या लवकर हिने मला प्रतिसाद दिला आणि आम्ही हे करू शकलो. तर हे जे आळस आपण ही करू शकली बाजूला ठेवून, ते हा माझं काम असून मला का जमलं नाही, तर हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण ह्या आळसाला बाजूला ठेवतो आणि ज्या काही इन्सिक्युरिटी असतील आपल्या मनात, म्हणजे मला बोलायला जमेल की नाही हे माझ्याविषयी होते, काही काही जणांचं वजन वाढलेलं असेल तर त्याला त्याच्या स्वतःच्या वजनाविषयी, काही जणांना तर रंगाविषयी, किंवा काही जणांना विचित्र किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थितीविषयी देखील न्यूनगंड असतात. आणखी कोणतं न्यूनगंड असू शकतं, दिसण्याविषयी न्यूनगंड असतं वगैरे वगैरे, अशा विचित्र प्रकारचे जे काही न्यूनगंड असतात. आता ते जे न्यूनगंड आहे त्यावर जर आपण ह्या आळसावर जर का आपण मात केली नाही आणि जर धाडस करून ह्या न्यूनगंडांना तिथेच त्याच्यावरती योग्य ते ज्ञान मिळून योग्य ते धाडस दाखवून आळसाला बाजूला करून आपण जर का योग्य ते कार्य करून जर पुढे पडलं नाही तर ते आपल्यात अवगुण वाढवू लागतात. जसं की एखादा व्यक्ती असेल तो स्वतः दिसायला, जसं की तुझ्या ह्या क्लायंट्स पैकी कोणी जे काही क्लायंट्स असतील, जे काही तुला बोलत असतील की म्हणजे तू त्यांना सजेशन द्यायला तयार आहेस की तुम्ही हे हे वापरा, हा कॉम्पॅक्ट वापरा पावडर किंवा काही फाउंडेशन वापरा किंवा हे वापरा, तुमच्या स्किन टोनला मॅच होईल वगैरे. तर ऍक्च्युली त्यांच्या मनात ही इन्सिक्युरिटी असते, ते त्यांच्या त्या न्यूनगंडातून बाहेर आलेले नसतात की त्यांना वाटत असतं की ते कुरूप आहेत, पण कोणीच ह्या जगात कुरूप नसतं.
हां.
हे फक्त सुंदर कोण आणि कुरूप कोण हे फक्त मत असतं. It's an opinion. खरं तर एव्हरीथिंग is opinion असं सेनेका म्हणतात, की प्रत्येक गोष्ट फक्त मत आहे. आपण म्हणतो की हे चांगलं आहे आणि हे वाईट आहे, आपण म्हणतो की हे लॉजिकल आहे आणि हे इलॉजिकल आहे, पण प्रत्येक गोष्ट हे ओपिनियन आहे. तर हे जे काही इन्सिक्युरिटी आहे की स्वतःला कमी समजणं, याला इन्फेरियॉरिटी कॉम्प्लेक्स म्हणतात. आणि दुसरं सुपेरियॉरिटी कॉम्प्लेक्स, की सुपेरियॉरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे स्वतःलाच खूप ग्रेट समजणं आणि इन्फेरियॉरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे स्वतःला खूपच कमी समजणं. मग जर आणि संतुलन असायला पाहिजे आपल्या स्टोईक सद्गुणांपैकी एक की संतुलन, माफकता, म्हणजे जास्तही नाही कमीही नाही, स्वतःला जास्तही समजू नका आणि कमीही समजू नका.
हो.
तर हे जे स्वतःला कमी समजायची सवय आहे की मी कमी आहे, कमी आहे, कमी आहे, मग स्वतः असं विचार करायला करत करत मग तो जो विचार आहे तो प्रचंडपणे समोर काही काळानंतर वाढत जातो आणि लोक माझ्याविषयी असंच विचार करत असतील किंवा नाही मी असंच आहे असंच आहे म्हणून मग नकळत आपला स्वभाव बदलायला लागतो आणि आपल्यात एक विचित्रपणा हे व्हायला लागतो. तर इथेच आपल्याला आयुष्यात हे स्टोईक तत्वज्ञान खूप कामी येऊ शकतं. आपल्याला स्टोईक तत्वज्ञानात सर्वात महत्वाची मूळ बाबच ही आहे की काय तुमच्या नियंत्रणात आहे आणि काय तुमच्या नियंत्रणाबाहेरची गोष्ट आहे हे तुम्ही समजून घ्या. तर तुम्ही सुंदर दिसता, तुमचं वजन कसं असेल, तुमचा रंग कसा असेल, तुमच्याकडे आर्थिक परिस्थिती कशी आहे, तुमचं शरीर कसं असणार, तुमच्या आजूबाजूची लोक कशी असणार, तुमचं समाजातली प्रतिष्ठा काय असणार, तुमचं समाजातलं स्थान काय असणार, या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या नियंत्रणातल्या नाहीत, ह्या आपल्या नियंत्रणाच्या बाहेरच्या आहेत. तर ह्या ज्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टी आहेत, जर आपण यावर ताबा मिळवला की मी माझं वजन कमी माझं वाढलंय तर मी काय करू शकतो, तर हे करू शकतो आणि मी डाएट करू शकतो, हे करू शकतो, आणि आळसाला बाजूला ठेवून मी जर का ते करायला लागलो तर नक्कीच मला हे उत्तर मिळेल. जर मी सुंदरता कमी आहे, म्हणजे मला वाटत असेल मी सुंदर नाही आणि जर मी ह्या स्टोईक तत्वज्ञानाचा फॉलो करून त्याला आणि याला चेक केलं की हे माझ्या नियंत्रणात नाही आणि it's just an opinion, मी त्याविषयी काहीच करू शकत नाही, म्हणून मी जर का तो विषय सोडला तर माझं आयुष्य माझ्या ताब्यात येईल.
एक्झॅक्टली, मला ह्याच्याविषयीच म्हणायचं होतं. तू जे म्हणतोयस की नियंत्रणाच्या बाहेरील गोष्टी किंवा नियंत्रणातल्या गोष्टी, तर मला असं म्हणायचंय की आजकाल कोणी एक्सरसाइजकडे एवढं लक्ष देत नाही, तर ॲक्च्युली सुंदरता आपल्या एक्सरसाइजमुळेच येते असं मला म्हणायचं होतं. आणि जसं की डाएट जर तुम्ही फॉलो करत असाल, चांगलं काही खात असाल तर स्किन तुमची ग्लोईंग करते. जरी तुम्ही कुरूप दिसणार असाल तर तुमच्या त्या डाएटने तुम्ही अजून सुंदर दिसू शकता. आणि
आपल्या आपल्या संस्कृतीत एक खूप मोठं चुकीची मान्यता आहे की गोरं असणं म्हणजेच सुंदर असणं, पण कित्येक लोक काळे असून देखील
<chuckles> हो, सुंदर असतात.
हा
एक्सरसाइजचं जे आपण
हा एक्सरसाइज,
एक्सरसाइज लोक तक्रार करत असतात, म्हणजे वेळ नाही, हे जे एक्सक्यूज आहे हे खूप चुकीचं आहे ऍक्च्युली, मला असं वाटतं.
हा
म्हणजे कसं, जसं की आपण पैसे कमवण्यासाठी तुम्ही वेळ काढू शकता, पण तुमच्याकडे तुमच्या हेल्थसाठीच वेळ नाहीये, हा पण एक तक्रारीच हे आहे ना.
बरोबर,
म्हणजे
म्हणजे थोडक्यात हेल्थ is wealth असं म्हणायचं आहे. तर बरोबर आहे. म्हणजे शेवटी आपलं विषय चालून फिरून एकाच गोष्टीवर येतं की तक्रार, तक्रार करणं की म्हणजे एक्सक्यूज देणं. एक्सक्यूज देणं ही एक तक्रार आहे आणि तक्रारी मागचं कारण हे असतं की आळस, आळस आहे म्हणून तक्रार आहे.
मान्य आहे मला की काही लोक असतात की त्यांना खरंच अगदीच म्हणजे वेळ नसतोच त्यांच्याकडे. सकाळी ट्रॅव्हलिंग मध्ये जर वेळ जाणार असेल त्यांचा, 2 तास तिथे जातात, रात्रीचे 2 तास तिथे जातात, घरी आल्यावर जेवणार, फॅमिलीसाठी वेळ देणार, त्यांचंही तेवढं मान्य करू शकतो की त्यांना ते वेळच नाहीये त्यांच्याकडे स्वतःला.
तर इथे एक हे म्हणतात की स्टोईक्स म्हणतात की आपल्याला नाही म्हणता आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आपल्याला प्रत्येक गोष्टीला हो म्हणायची गरज नाही. आपल्याला वाटतं की मी सकाळी 6ला जाऊन रात्री 10ला जर घरी येणार असेल तर मी खूप मरमर करतोय माझ्या फॅमिलीसाठी आणि ही कोणती तरी चांगली गोष्ट आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर ते चूक आहे.
हम्म.
आपल्याला कामांना देखील नाही म्हणता आलं पाहिजे. आपल्याला आपल्या मनात भीती बसलेली आहे आपल्या समाजात की जर मी एवढे एवढे पैसे कमवले नाही तर मी गरीब होईल आणि गरीब ही कोणती तरी वाईट गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
इथेच तर आपल्या StoicVichar या चॅनलवरती मी विविध प्रकारचे आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. तर ही जी भीती आहे, गरिबीविषयीची जी भीती आहे, या भीतीसाठीच आपण हे एवढी मरमर करायला निघालेलो आहे.
हम्म.
मग आपल्याला हे देखील कळत नाही की आपण या भीतीपोटी आपण आपल्या हेल्थचं किती मोठं नुकसान करायला लागलोय.
हम्म.
म्हणजे हेल्थ सारखी गोष्ट म्हणजे तुमचं आयुष्यच आहे.
हो.
तुमचा प्रत्येक दिवस, या प्रत्येक दिवसातला कितीतरी वेळ आपण बाहेर घालवतोय. आपण आपल्या कुटुंबियांपासून, जी लोक आपल्यावर प्रेम करतात, लेकरा बाळांपासून लोक दूर राहतात. का? तर त्यांना गरीब होण्याची भीती आहे म्हणून. आणि इथे तुम्हाला असं वाटतं की मी ह्या कॉम्पिटिशनच्या जगात मी जर का हे एवढं काम केलं नाही तर मी सर्व्हाइव्ह करू शकणार नाही, तर हे धादांत खोटं आहे आणि चुकीचं आहे.
हम्म.
तुम्ही इथे देखील सर्व्हाइव्ह करू शकता.
हं.
मी असं म्हणत नाही की तुम्ही काम अजिबात करायचं नाही, काम करा, पण ते देखील मॉडरेशन मध्ये असते. अक्षरशः सेनेका म्हणतात की फिलॉसॉफी, तत्वज्ञान देखील मॉडरेशन मध्येच असलं पाहिजे.
हं.
एक लेटर 24 मध्ये म्हणतात की काही लोकांना तत्वज्ञान देखील अति झाल्यामुळं त्यांची विचारशैली बदलते, ते पूर्णपणे नैराश्यमय होऊन जातात आणि म्हणतात की काय राहिलंय आता या जगात, तोच उन्हाळा, तोच पावसाळा, मग परत हिवाळा, तेच सुख आणि तेच दुःख.
हं. हं. हो. हं.
त्याच्यानंतर ते एक शेवटचं वाक्य म्हणतात, जी ही लोक म्हणतात की जगणं कठीण नाही, बट it's pointless, म्हणजे निरर्थक आहे असं त्यांना वाटायला लागतं आयुष्य.
हं. हं. बरोबर. हं.
तत्वज्ञान देखील मॉडरेशन मध्येच पाहिजे असं सेनेका म्हणतात.
हो.
तर हे जे अति
हं.
किंवा काहीच नाही हे नसावं. मॉडरेशन, प्रत्येक गोष्टीमध्ये मॉडरेशन. आपल्या stoicism मध्ये चार सद्गुण आहेत, ज्ञान, धाडस, न्याय आणि मॉडरेशन म्हणजे संतुलन, माफकता.
हं. बरोबर.
माफकता म्हणजे अति नाही आणि कमी नाही. तर ह्याच्याविषयी तर आपला जो विषय होता तक्रार, की लोक म्हणतात की माझ्याकडे वेळ नाही एक्सरसाइजला, का तर मला दिवसभर पूर्ण इथे स्पेंड करावा लागतोय.
हं. हं.
तर ते तक्रार नाहीये, ते तुमचं कुठेतरी अति होतंय, इथे तुम्ही चुकताय. आणि तुम्ही आता ही जी चूक आहे हे चारी बाबतीत कसं चुकताय हे आपण जरा याची पडताळणी करूया.
हं. हां.
तुम्ही मॉडरेशन मध्ये चुकलात म्हणजे तुम्ही अति काम करताय, बरोबर का?
हं.
तर तुम्हाला कळत नाहीये, तुम्हाला ज्ञान नाहीये की तुमचं वेळ तुम्ही कसं स्पेंड करावं.
हं, हं.
ज्ञान बरं ठीक आहे, जर तुम्हाला ज्ञान असेल तर त्यावर ऍक्ट करण्याचं तुमच्याकडे धाडस नाहीये, आणि तुमच्याकडे धाडस नाही म्हणून तुम्ही न्याय करत नाहीये तुमच्या फॅमिलीसोबत, तुम्ही स्वतःसोबत देखील तुम्ही अन्याय करताय, म्हणून हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हं. हं.
जर त्या व्यक्तीने वेळ काढला, जर त्या व्यक्तीने स्वतःला पडताळणी केली, अशा प्रकारची आपल्याला ह्या चार सद्गुणांविषयीची पडताळणी प्रत्येक विषयात करता आली पाहिजे की मी इथे हे मॉडरेशनमध्ये तरी करतोय का?
हं. हं.
नाही, मी हे तर माझ्या कामाचं अति होत आहे, मी खूप काम करतोय का? मग मी काम कमी करण्यासाठी काय म्हणजे मी हे काम अति जर करत असेल तर मी हे कुठे अन्याय तर करत नाहीये ना, म्हणजे मी फॅमिलीवर अन्याय तर करत नाहीये ना, तर किंवा मला मी अति करतोय तर करतोय की नाही आणि कशा प्रकारे करतोय यासाठी ज्ञान पाहिजे, बरोबर? आणि ते न्याय्य होतंय का, सगळ्यांसोबत न्याय आहे का?
हं.
त्यासाठी ज्ञान पाहिजे. आणि जर न्याय होत नाहीये हे ज्ञान कळालं आणि हे न्याय करण्यासाठी काय हवंय हे जर ज्ञान आपल्याला कळालं तर त्यावर ॲक्ट करण्यासाठी आपल्याला धाडस लागतं. तर अशा प्रकारे ज्ञान, धाडस, न्याय आणि संतुलन म्हणजे माफकता, स्वनियंत्रण ज्याला म्हणू शकतो, असे चार सद्गुण आहेत stoicism.
पण काही जणांना आता जॉब करताना प्रेशराइज केलं जातं की तुम्हाला जर आता हे तुम्हाला ओव्हरटाईम करायचा नसेल किंवा तुम्हाला जर कामच करायचं नसेल तर you may leave नाव वगैरे वगैरे असं काही म्हणजे ऐकावं लागतं त्यांना खूप. म्हणजे त्या फेज मधून जाताना त्यांनी काय करावं, म्हणजे त्यांच्या पुढे काही दिसतच नाही ना, मग अशा वेळेस हे तत्वज्ञान त्यांच्या कसं कामी येईल?
हां, ज्या प्रकारे आता आपण ही मॉडर्न स्लेवरीज थोडक्यात म्हणू शकतो की आपल्याला बॉसचंच ऐकावं लागतं, बॉस जे म्हणेल ते करावं लागतं.
हम्म. हम्म. हो.
आता परवा कुठेतरी असं आलं की सरकारी कर्मचारी अक्षरशः सरकारी अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचे भांडे घासतायत आणि त्यांच्या बायकांची वगैरे मसाज करून देत आहेत, असं व्हिडिओ आलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हां. हम्म.
तर ही गुलामगिरीच झाली ना.
हो.
व्यक्तीमध्ये एक गुण हवा जो इथे चुकतायत बरीचशी लोक, ती म्हणजे ताठ मानेने जगणे, सरळ पाठीचा कणा सरळ, ताठ मानेने जगणे इथे कमी पडतात.
हम्म. हम्म. हम्म.
जर एखादा व्यक्ती माझी इन्सल्ट करत असेल आणि मी कोणत्या तरी गोष्टीमुळे मी तिथे अडकलेलो असेल तर मला सर्वात आधी त्या गोष्टीला समजून घ्यावं लागेल की अशी कोणती गोष्ट आहे ज्याने मला इथे अडकून ठेवलंय, ज्यामुळे मी इथे मला गुलामी करावी लागते.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा आपल्याला ती गोष्ट कळते आणि जर का आपण स्वतःला प्रश्न विचारलं की is it worth it, ही जी मी गुलामगिरी आता पत्करलेली आहे, ही जी गुलामगिरी मी आता करतोय, ज्या गोष्टीसाठी मी करतोय ते योग्य आहे का?
हम्म. हम्म.
मी का आता ह्या पुढच्या व्यक्तीचं, ह्या बॉसचं मी एवढं बोलणं, एवढी त्याची जुलूम, त्याचं जुलूम एवढं सहन करतोय का? कारण मला नवीन आयफोन घ्यायचा आहे किंवा मला कोणती तरी मटेरियलिस्टिक गोष्ट घ्यायची आहे म्हणून, किंवा मला नवीन कार घ्यायची आहे म्हणून. जर मी त्याचं ऐकलोच नाही किंवा मी हे जॉबच सोडला आणि मी जर का दुसरीकडे जॉब घेतला तर मी स्वतंत्र होईल. लोक म्हणतील मग तुम्हाला म्हणणं सोपं आहे पण करणं अवघड आहे, बरोबर?
हम्म. हो.
इथेच तर तुम्हाला गरिबीची सवय करणे कामी येत. हे जे ज्या गोष्टीला आपण घाबरतोय, ज्या गोष्टीमुळे ही गोष्ट अवघड वाटायला लागलेली आहे की तुला बोलणं सोपं आहे रे, पण जेव्हा तू माझ्या ठिकाणी येशील तेव्हा तुला कळेल की हे किती अवघड आहे, जॉब सोडणं सोपं नसतं.
हं.
तर तुम्हाला त्यासाठीच आधीच तुम्हाला गरिबीची सवय करण्याची खूप गरज आहे.
हं.
आणि यासाठीच तुम्हाला तुमचा मृत्यू याविषयी चिंतन करणं खूप गरजेचं आहे की तुम्ही एक दिवस मरणार आहात, हे जग सोडून जाणार आहात, हे आयुष्य काय आहे, हे प्रत्येक दिवस जे तुम्ही आपण स्पेंड करतोय तर हे काय आहे, हे जे जीवन जगतोय.
हं. हं.
आपला मृत्यू कधी होतो? आता ट्रॅफिकमध्ये जात असताना एखादा ट्रक येऊन पुढे स्कूटीला किचकून त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो आणि तो व्यक्ती आता तिथे मेलेला असतो, त्याचा मृत्यू तिथेच झालेला असतो.
हं.
मग तो उद्याचा दिवस त्याला तर वाटत होतं की तो उद्याचा दिवस पाहू शकेल, पण आपण तिथेच फसलेलो असतो.
हं.
तर आपल्याला मला हेच म्हणायचं आहे की जी गुलामी पत्करतोय, it's not worth it.
हं.
ज्या गरिबीला भीतीपोटी आपण हे गुलामी करतोय, that is not worth it. तुम्हाला गरिबीमध्ये सुखी राहू शकता, समाधानी राहू शकता. तर त्यासाठी तुम्ही महिन्यातील काही दिवस वेगळे काढून स्वतःच्या गरजा पूर्ण कमी करून स्वतःला हे दाखवून द्यावं लागेल की मी कमीत कमी पैशात जगू शकतो.
हं. हं.
हे जे सेनेकाचं आहे, त्यांना कृत्रिम गरिबी ज्याला म्हणू आपण, यावर सेनेका वेळोवेळी म्हणतात की तुम्ही स्वतःला नशिबाच्या त्या कमीत कमी सुविधेत तुमचं जगणं ठेवा की तुम्हाला कळेल की ज्या गोष्टींसाठी, ज्या डिनर पार्टीमध्ये जाण्यासाठी तुम्ही आता स्वतःची ही गुलामी गिरी पत्करली आहे, म्हणजे डिनर पार्टी म्हणजे ज्या लोकांमध्ये वावरण्यासाठी, ज्या प्रतिष्ठेसाठी आपण हे सगळी गुलामगिरी करतो ती किती क्षुल्लक आहे आणि त्याच्याशिवाय जगणं कसं आहे हे या गरिबीच्या सवयीमुळे आपल्याला कळते.
हं. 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 हं.
आपल्या गरजा जेव्हा आपण कमीत कमी करतो मग तेव्हा आपल्याला एक वेगळं स्वातंत्र्य मिळते, जिथे आपण स्वतःला विचार करू लागू की माझ्या आयुष्यात मला काय करायचं आहे. आता तर मी without money I can survive हे जेव्हा कळतं व्यक्तीला, तेव्हा त्याला एक प्रश्न पडतो की मी माझ्या आयुष्यासोबत काय करू शकतो.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी सर्वात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे तक्रार करणं सोडायला हवं आणि आपल्यातला आळस बाजूला काढायला हवं.
हं.
तर मित्र हो, आजच्या या podcast मध्ये आम्ही तक्रार याविषयी जे काही आमचं मत मांडलंय ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि अजून देखील तुम्ही जर का stoic vichar या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.